संगमनेर तालुक्यातील तळेगाव दिघे येथील महादेव मंदिरात काल श्रावणातील चौथ्या सोमवारी सायंकाळी चार वाजता समस्त ग्रामस्थ तळेगाव दिघे यांच्या सहकार्यानं व माजी जिल्हा परिषद सदस्य बाळासाहेब दिघे यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य महादेव मंदिर उत्सव कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या निमित्तानं सरलाबेटाचे महंत रामगिरीजी महाराज, सेवा आश्रम सिंगी पिंपरीचे हरिभक्तपरायण अर्जुनगिरीजी महाराज यांची सुश्राव्य कीर्तन सेवा यावेळी पार पडली. तदनंतर भाविकांना खिचडीच्या महाप्रसादाचा लाभ घेतला. तळेगाव दिघेसह पंचक्रोशीतील भाविक भक्तगण मोठ्या संख्येनं महादेव मंदिर उत्सव सोहळ्यासाठी हजर होते. सर्वच उपस्थित भाविकांचे व महाराजांचे आभार माजी प्राचार्य किसन दिघे यांनी मानले आहे.
माजी जिल्हा परिषद सदस्य आमचे श्री बाळासाहेब दिघे यांच्याही मार्गदर्शनानं असणार हा कार्यक्रम आणि पंचक्रोशीतून उपस्थित असलेले भाविक भक्त सर्वांच्या उपस्थितीमध्ये सर्वांच्या सहकार्यानं असणार हा कार्यक्रम या ठिकाणी सालाबाद प्रमाणे होत असतो. सेवेकरता निवडलेला अभंग शांतिब्रह्म एकनाथ महाराजांचा आहे. ज्या नाथ महाराजांच्या घरी स्वतः भगवंतानं छत्तीस वर्ष पाणी वाहण्याची सेवा करावी, श्रीखंड्या रूपानं श्रीखंड्या रूपानं पाणी वाहण्याची सेवा ज्या नाथ महाराजांच्या घरी भगवंतानं करावे, भगवंत सुद्धा राहतो साधूच्या घरी राहतो. या सुखा कारणे देव वेडावला, वैकुंठ सोडून संत सदनी राहिला. संतांच्या घरी जो देव राबतो आणि असे असणारे संत आहे शांती ब्रह्म एकनाथ महाराज आहे. ते शांती ब्रह्म एकनाथ महाराज भगवान शिवाचा महिमा वर्णन करतात. हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव. महिमा वर्णन या ठिकाणी शांती ब्रह्म एकनाथ महाराज करतात. भगवान शिवाचा महिमा वर्णन करण्याकरता कुणाचीच वाणी तशी समर्थ नाहीये, कारण भगवान शिवाचं एक स्तोत्र आहे शिवमहिम्न स्तोत्र. त्या शिवमहिम्न स्तोत्रामध्ये एक श्लोक आहे, ते भगवान शिवाचा महिमा कुणीच वर्णन करू शकत नाही, कारण भगवान शिव म्हणजे नुसते देव नाही, ते महादेव आहे. महादेवाचा महिमा, पण भगवान शिवाचं महत्व, भगवान शिवाचा महिमा संत महापुरुष वर्णन करतात. जसं एक आकाश आहे, ज्या आकाशामध्ये गरुड उडतो त्याच आकाशामध्ये आपल्या शक्तीनुसार चिमणीही उडते.
मग गरुड उडतो तर मग चिमणीनं उडू नये का? म्हणून तर वर्णन या ठिकाणी नाथ महाराज भगवान शिवाचं करतात. कशी आहे भगवान शिव? शिव भोळा चक्रवर्ती आणि मी भगवान शिवाचे पाय, त्याचे पाय माझे चित्ते. त्यांचं मी चिंतन करतो, त्यांचं चिंतन करतो आणि त्यांच्या नामाचा जपही करतो. आणि त्यांच्या नामाचा, भगवान शिवाच्या नामाचा जो जप महाराज म्हणतात करतात, त्याच्या जीवनामध्ये जे विकार आहे, जे मनुष्याला अधोगतीला घेऊन जाणार आहे, त्या विचारा विकारापासून त्या भगवंताच्या नाम घेणाऱ्या भक्ताचा आणि संकटातून त्याचं निवारण होतं, ज्याचं वर्णन अभंगाच्या द्वितीय चरणामध्ये.
वाचे वाचे वदता जीवनाम
टाळी ती नाही. काशी विश्वनाथ गंगे,
हर हर महादेव शंभो, काशी विश्वनाथ गंगे.
काशी विश्वनाथ गंगे, काशी अमरनाथ गंगे,
काशी विश्वनाथ गंगे, काशी अमरनाथ गंगे.
काशी विश्वनाथ गंगे, महादेव शंभो, काशी विश्वनाथ गंगे.
हर हर महादेव शंभो,
गंगे, काशी अमरनाथ गंगे,
काशी विश्वनाथ गंगे, काशी अमरनाथ गंगे.
काशी विश्वनाथ गंगे, काशी अमरनाथ गंगे.
काशी विश्वनाथ गंगे, काशी अमरनाथ गंगे.
परायण अर्जुनगिरीजी महाराज, श्री रामगिरीजी महाराज सेवा आश्रम शिंगी सिंप पिंपरी यांनी अतिशय सुंदर अशा प्रकारची सेवा या या सुंदर अशा चार चरणांच्या अभंगांचं वर्णन त्यांनी या ठिकाणी केलं आणि आपल्या समस्त ग्रामस्थांना या ठिकाणी एक अमृताची सेवा त्यांनी आपल्याला दिली, त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो.